आणि साहित्य तर आज जयंती तर आजच्या कार्यक्रमाचे सवेजक आणि प्रमुख आदरणीय आमचे मित्र आणि अंमेबाद तालुक्यातला बादर आदरणीय प्रवीण भाऊ पारधी तर मी या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो मला मुंबईला पोहोचायचंय चार वाजेपर्यंत पण आजच्या कार्यक्रमाला गैरहजेरी लावणं माझ्या कुठेतरी चूक माझा मित्र माझं नाव आहे जुन्नड तालुक्याचं वादळ आणि आंबेगाव तालुक्याचा वादळ वादळांनी <प्राण> ठरवलं की आता विचार करण्याची गरज आहे मित्रांनो आपण खूप या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहतात मला करताना परवीण भाव बद्दल फार आधार आहे कार्यकर्ता कसा असावा मी स्वार्थीमध्ये काम करणारा आणि समाजासाठी रात्र न दिवस थगावणारा या आंबेगाव तालुक्यामध्ये कोण असवीण भाऊ पारदेव आहे यांच्यासाठी दूर अस्यकर्ता नेते आता माझ्या एका मत्यतानी भाषण केलं मला खूप ते भाषणा न वाटलं सर्व भरपूर ताई पण ताईंनो आपण मग ते बोलायला शिका कारण आता बोलण्याची वेळ आली आपल्याला या ठिकाणी आपण काय मागतोय आपला हक्क मागतोय आणि आपला हक्क देण्यासाठी या महाराष्ट्रातलं केंद्रातलं सरकार तर आपली टाळ करते नाशिकला दोन लाख लोकांनी मोर्चा काढला आणि त्या मध्ये सांगितलं होत की पंधरा तारखेला आम्ही ते उठून भरती चालू करू आज एकूण अठ्ठावीस तारीख या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राचे विधान परिषदचे उपाध्यक्ष धिरब साहेब मुंबईला आंदोलन करतात त्यासाठी प्रमुखांना फॅलवलं मी सुद्धा हे सुद्धा आपलं भीमाशंकर आणि कुकडच्या वादामध्ये दौरव मुंबईच्या दिशेने जाणार आहे मित्रांनो उद्या पण आपल्या ठाण्याला मोठे ठिकाणी आलं पाहिजे या ठिकाणी निकम थाल धन्यवाद था निकम आदिवासी समाजाने ठरवलंय आता ती महिला बोलली तिकडे पक्षामध्ये गडबाजी करा पण आमच्या समाजात कशाला भांडणार बाबांना तर आदिवासी समाज पेटत आणि पेटला तो तो काय याची सुद्धा नेत्यांनी काळजी घ्या आतापर्यंत तुम्ही आम्हाला फसवले आता आम्ही आता, आता तुम्हाला फसवतो కి కాణ సమ అరే హా డేనా బారాష్ట్రై కేంద్ర సరక్షణాక్షణ దోధ बाई आरक्षण आमचं आमच्या ताटातल्या घरात कोणी मांजर खाणार असतील तर आम्ही त्यांच्या ठोबरे आणून झालेले आणि म्हणून मी आता या ठिकाणी न्यायालयाने आणि न्यायाजिला धनगड आणि धनगर हे दोन्ही बाबी आढळक आहेत आणि आदिवासी हे पण आढळक आहेत म्हणून धनगड आणि धनगर आदिवासी होऊ शकत नाही आदिवासी होऊ शकत नाही महाराष्ट्रामधले जेवढे आदिवासी आमदार आहेत त्यांना मी आणला इशारा दिलाय आणि आज पण इशारा देतो झोपचा घेऊ नका निवडणूक अगदी महिन्यावर आलेली आहे आणि जर का झोपचं जोडून घेतलं आणि विधान विधानपर उपाध्यक्ष यांना पाठिंबा दिला नाही तर त्या सगळ्या आमदारातला एकही निवडून येणार नाही अशा प्रकारचे आपण प्रश्न करूया त्या ना, ना <laughs> नसतील तर आमची तर या ना मसेज केला भरपूर जंगल करणारा या ना रस्त्यावर या रस्त्यावर माझा चायरा बंद करा दादागिरी बंद करा ते पैसा पैशातून जपका तर त्यात काय चाललंय कवर कोंबडे झाकून ठेवायचो कोंबड्या किती झाकून ठेवला पाठीखाली धाका कणगी ढाका टोपल्याखाली झाका तरी पार झाले का ते आरणार होते यांना काय माहिती करता कुठे आर होतो किती वाजता यांना ते माहित नाही आणि म्हणून मित्रांना मला परिण भाऊ बदल आहे परिण भाऊ जे काम करतोय मुण ना परिण भाऊ तुम्ही काळजी करू नका तुम्ही पण या ठिकाणी कमी नाही तुम्ही खूप कब्त केले आणि लोक गाड्या पाठवून लोक येत नाही पण परिण भाऊच्या शब्दावरती एवढा हजरलाय मंत्र्यांच्या तक्रार लोक येत नाही दिया ना गर्दी माणसांचे समाज पेटलाय माझ्या पेटला, आई पेटलाय पेटलं माझा भाऊ पेटलाय आणि हातामध्ये दांडका घेऊन तुम्हा मला आता रस्त्यावरती उतरावचे निकम साहेब कधीतरी पुणे जिल्ह्यात एखादी तिकीट द्या एखादी तिकीट कोणते आल्या द्या कोणला द्या ना आम्ही म्हणत नाही का तेव्हा माझ्याला द्या द्या वापर करतात लोक निवडणूक जो कोणी आता विचार करायचा दिवसामध्ये समाधाची बैठक होणार आहे त्या बैठकीमध्ये निर्णय होणार आहे आणि तो निर्णय असं होणार आहे ना तर या महाराष्ट्राला दिशा देणारा निर्णय होणार आहे आयुष्यभर आपण दुसऱ्यांची दुवा जीव घालत आलो आयुष्यभर आपण दुसऱ्यांना मतदान करीत आलो मला आपला कोण विचार करणार आहे आणि म्हणून मित्रांनो अभिनय तर नाही अभिनय तर कमी नाही कोण काय बोलत कोण काय बोलत कोण तरी म्हणला बा अरे आमदार किरण शिक्षण लागते अरे म्हटला वसंतराव पाटील मुख्यमंत्री होते ते चौथी होते तिथे काय भेचे पाणी लिहायचे का काही बोलतात आणि म्हणून निकम आमची नोंद तुम्ही पवार साहेबांच्या आमच्या जुन्नर तालुक्यात द्या हत्यासाठी मागे ठेवा पण या वेळेला पुणे जिल्ह्यामध्ये तर आम्हाला घ्याय दिला नाही तर बारीची झुपणी चांगली होणार आहे दुपणी

साहेबांच्या मागे किती समाज उभारायला ते म्हणजे आमची विनंती आहे गावड्या परिण भाव तुम्ही चालेल आम्हाला शहरामध्ये तुमचा प्रचार मागत होईल

कुणाच्या बाबाने बोरगा खालो खालव इडभट्टीवरती काम करणाऱ्या मजुरांचा आठ वर्षाचा मुलगा खाला त्या ठिकाणी नाही हो कोणी आलं कुठे गेले पुढारी आपण नंतर जुन्नर तालुक्यामध्ये पंधरा जण आमदार केला इच्छुक आहे आणि आदिवासी ती गरीबाची पोरं सर्व जाती धर्माची पोरं तर पडून तर पडून भरता का म्हणे कुणी आलं आता अर्धवा दिवसा पोरी अपघात झाला म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे परिण आम्हाला एकत्र युद्ध सर्व आदिवासी कार्यकर्ते आहेत एक आठ दिवस दिवसामध्ये आपलं धोरण ठरणार आहे मित्र एकदा का धोरण ठरलं का त्याला आपण शब्दाला पक्के धाव कुणाला काय म्हणायचं ते म्हणू द्या कुणाला काय आपल्याला फोडा ते फोडू द्या आपल्या मनामध्ये ठाडत पाहिजे अरे आपल्या रक्तामध्ये आहे आपल्या राघोची भांगण्या बंद केला आपल्या नागा कापक्यांनी बंद केला आपल्या राज ठाकरेंनी बंद केला अरे बंडाचा रक्त आपल्या रक्तामध्ये आणि दयाचं रक्त आता उतरणार आहे म्हणून आपल्या दुनिया मान त्यांच्या प्राणी करा आणि बंद करायचं का पक्षे निष्ठा आता कोणी पक्ष आहे आज कोण कोणच्या पक्षात आहे उद्या कोण आहे अजून बराच झालेला आहे या ठिकाणी प्रवीण भाव सर्व कार्यकर्ते आणि भाषण ऐकत मी अधिक तर काय या ठिकाणी बोलत नाही परंतु निश्चितपणे मी परत यांच्या समाजाला या ठिकाणी आवाहन करतो मित्रांनो अभी नाही तर आता आपल्याला परिणाम हात बट करायचंय आणि आपल्याचा परिणाम माझ्याकडे पाच पंचवीस बॉडी सरकारी नको एक बॉडी गाठ पंचवीस पंचवीस मोजून आणले रामची मंडळी लोक म्हणतात गोडी गाडी काय का म्हणलं कोणी आम्हाला बोलून न्यायला फॉर्मवर नको म्हणलं तर त्याला घेऊन आपल्या आणि मग मित्रांनो मी खूप खूप परिणाम आहे परिणाम आहे आपण आपण एवढ्या वेळ पवार आपण पुणे जिल्ह्यामध्ये एक तिकीट म्हणणं त्याला द्या पण तुम्ही निकम साहेब सांगा का पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नरला द्या आंबेगावला द्या पण एक तिकीट आदिवासी समाजाला द्या जुन्नर आंबेगावचे तिन्ही तालुक्यातले आमदार हे आमच्या आदिवासी समाजावर निवडणार आहेत सगळेच पक्षला सांगतो मग आम्हाला तरी कधी न्याय द्या आणि म्हणून मी असं कधी म्हणणार नाही मी जरी चुभाचं तरी मला ऐकलं कधी म्हणणार नाही कुणाला कधी घ्या आता आमचा जिन्हपालपत्र आमच्या बडदारातील आमच्या अं शुभम मुंडाच्या शुभम भावाले तर बरेचसे काठिका मी अटकडे आलेले आहेत आणि म्हणून या ठिकाणी खरं बल्लकर चक्की आल्या लागे आपली मान आहे ती अरे आपणही तिथं आदिवासी भागामध्ये वर तर रोज ना निकम साहेब तुम्ही आमच्या पेथे पण खूप वाईट वाटतो उभं आयुष्य आम्हाला असंच वापरलं पत्र वाटा करा याला आमच्या दोन पुढे बघलेत आणि म्हणून तुम्ही खरं करा कधीतरी आम्हाला न्याय द्या तुम्हाला काय आमचा चांगा आहे आम्ही निश्चितपणे अधिक तर काही नाही बोलता निश्चितपणे माझ्या मैगा बघीरो आदिवासी असाल डागर असाल तातकरी असाल भिल्ला असेल सर्वांना माळी साहेब तेव्हा माळे साहेबी तसले आमच्या वीज पार्थी समाजाच्या शेषरी पिलावून काढलं आंबेगाव जुन्नर तालुक्यामध्ये कोण नाही आलो पिण्याचं पाणी काढलं पोरं रे सांगू त्या झोपड्या मोडून टाकल्या तेव्हा नाही कोणी आलं काय झोपड्या मोडू नका यांना जगू द्या ही बारीक बारीक पोर आहेत ते माझं सांगितलं होतं उदाहरण म्हणून म्हणजे अनेक प्रसंग आहेत सांगायला इथे वेळ नाही म्हणून असे एवढे प्रसंग आहेत का गरिबाला न्याय नाही आणि तो न्याय मागण्यासाठी इथी मंडळामध्ये एखादा तरी फाकडत गेला पाहिजे खुर्ची फेकून आणायला एकदा का खुर्ची फेकून आणली का इथे मंडळ शांत सभा म्हणजे त्या ठिकाणी सभा त्या बंद होणार आणि म्हणून बारी मुंबईला आपल्या आदिवासी समाजाचे आजी माझे आमदार आहेत सगळे कार्यकर्ते आहेत त्या नाशिकच्या मोर्चा मुळे उद्या ठाण्याला आपला मोर्चा आहे त्याच्यामुळे मला त्यांनी अर्जेंट मुंबईला माराव म्हणून मी समाज मांधावर दिलगिरी व्यक्त करतो तो पण त्याचा मोठा मोठा आहे सर्वांना शक्य होणार नाही पण मी दांडका घेऊन जाणार आहे काळजी करू नका परीण पण येणार आहे आणि आपण पण पुढे दांडक्याशिवाय आपल्याला परीण नाही अशा प्रकारची भावना आपण या ठिकाणी चुकतो एकदा शेवटची घोषणा मात्र वर हात करून सर्वांनी ऊर्जा आला पाहिजे महाराष्ट्रातल्या सर्व नेत्यांना आपला निरोप केला पाहिजे का भीमाशंकरच्या पायथ्याची आदिवासी समाजाची हक्क प्रसिद्ध झाली आणि त्याने हक्क मागण्यासाठी त्या ठिकाणी परीण भाषण करणं ऐकत होतं पण परवीण भाऊ मी मोबाईल लागते मला प्रवीण भावाय सर्वांनी एकदा चोरकर असं आपण अरे भक्त अरे भक्त काय धन्यवाद पुढच्या वरक्ष काळामध्ये ही आवाज आहे ही आवाजलेली मूठ अशी ठेवा 大家欢迎。